नमस्कार. महाराष्ट्रात फार्मासिस्ट म्हणून सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न अनेक जण पाहतात आणि त्यासाठी तयारीही सुरू असते. पण अर्ज करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची पायरी कोणती? तर ती म्हणजे कागदपत्र. चला तर मग या विश्लेषणात आपण पाहूया की आपली फाईल अगदी अचूक आणि तयार आहे की नाही. हो, हे अगदी खरं आहे. सरकारी नोकरीची संधी म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. पण कधीकधी एक लहानशी चूक किंवा एखादं कागदपत्र कमी पडलं ना की सगळी मेहनत वाया जाऊ शकते. म्हणूनच अर्ज बाद होऊ नये यासाठी कोणती कागदपत्र लागतील याची पक्की खात्री करून घेऊया. चला सुरुवात करूया अर्जाच्या अगदी पायापासून, म्हणजेच आपल्या शैक्षणिक कागदपत्रांपासून. ही सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची पायरी आहे.
बरं, ही यादी तर बऱ्याच जणांकडे तयार असेलच. म्हणजे 10वी आणि 12वीची मार्कशीट आणि सनद, सोबतच फार्मसीच्या शेवटच्या वर्षाची मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट. पण एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायला हवी की व्हेरिफिकेशनच्या वेळी ओरिजिनल डिग्री सर्टिफिकेट दाखवणं बंधनकारक असतं. त्यामुळे ते अगदीच जपून ठेवणं गरजेचं आहे.
शिक्षण पूर्ण झालं, पण आपण अधिकृत फार्मसिस्ट आहोत हे कशावरून सिद्ध होणार? त्यासाठी लागतं एक अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र, जी आपली व्यावसायिक ओळख असते.
आपलं फार्मसी रजिस्ट्रेशन किंवा लायसन्स हे फक्त एक कागद नाही, तर एक व्यावसायिक म्हणून आपली ओळख आहे. डिग्री पूर्ण झाल्यावर जो रजिस्ट्रेशन नंबर मिळतो तो अनेक अर्जांमध्ये अनिवार्य असतो. या नंबरशिवाय अर्ज अपूर्ण मानला जातो. त्यामुळे हे डॉक्युमेंट नेहमी हाताशी असायलाच हवं.
आता वळूया आरक्षणाच्या श्रेणी आणि ओळखीशी संबंधित कागदपत्रांकडे. या विभागात सर्वाधिक चुका होण्याची शक्यता असते, त्यामुळे इकडे जरा विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. या स्लाइडवर जरा लक्ष द्या. जातीचा दाखला आणि त्याची वैधता, नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल सर्टिफिकेट तर आहेतच, पण या सगळ्यात एक असं सर्टिफिकेट आहे जे नसेल तर सगळंच गणित बदलू शकतं.
मग प्रश्न असा येतो की हे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट इतकं महत्त्वाचं का मानलं जातं? याचा अर्जावर नेमका काय आणि कसा परिणाम होतो?
याचं कारण अगदी स्पष्ट आहे. जर आपल्याकडे व्हॅलिड नॉन क्रिमिलेअर certificate असेल तरच आरक्षणाचा लाभ घेता येतो. पण समजा ते नसेल तर अर्ज थेट ओपन कॅटेगरीमध्ये जातो आणि मग तिथली स्पर्धा कितीतरी पटीने वाढते.
म्हणूनच एक अत्यंत महत्त्वाची सूचना, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट फक्त 1 किंवा 3 वर्षांसाठीच व्हॅलिड असतं. त्याची व्हॅलिडिटी तपासा आणि ते वेळेवर रिन्यू करायला अजिबात विसरू नका, नाहीतर ऐनवेळी मोठी अडचण उभी राहू शकते.
ही सगळी कागदपत्र तर आपण पाहिली, पण ऐनवेळी जी धावपळ होते ना, ती टाळण्यासाठी एक सोपा आणि एकदम स्मार्ट उपाय आहे जो नक्कीच कामी येईल.
ही एक टू स्टेप स्ट्रॅटेजी वापरून पाहता येईल. पहिलं म्हणजे एक मास्टर सेट तयार करायचा. यात आपली सगळी मूळ कागदपत्र आणि त्यांच्या स्कॅन केलेल्या PDF copy ठेवायच्या. आणि दुसरं, एक सबमिशन सेट तयार करायचा, ज्यात अर्ज भरण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या झेरॉक्स कॉपी असतील. असं केल्याने काय होतं, तर भरती जाहीर झाल्यावर जी धावपळ होते ना, ती 100% वाचते.
सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न नक्कीच मोठं आहे, पण अशी स्मार्ट तयारी केली तर हे स्वप्न पूर्ण करणं नक्कीच शक्य आहे. लक्षात ठेवायला हवं की योग्य नियोजन हेच यशाचं पहिलं पाऊल असतं. त्यामुळे उशीर न करता आपली कागदपत्र व्यवस्थित आहेत की नाही हे आजच तपासा आणि फाईल तयार करून ठेवा. ही तयारी म्हणजे आपल्या सुरक्षित भविष्याकडे टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. तर मग स्मार्टपणे अभ्यास करा आणि ध्येय मोठं ठेवा. आरोग्य भरती वाट पाहत आहे. पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.